नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, विषय काय गंभीर आहे का की गंभीर नाही आहे? तुम्ही विषय खाली पाहिला असेल, थंबनेल पाहिला असेल आणि म्हणूनच हा व्हिडिओ क्लिक केला असेल आणि पाहत असाल. मग ह्या व्हिडिओमध्ये नवीन काय आहे, काय काही आपल्यासारखं घेण्यासारखं काय आहे का? नक्कीच आहे. विषय छोटासा आहे असं वाटत असेल तर गंभीर आहे, कारण आम्ही यामध्ये किती गांभीर्य आहोत प्रत्येक विषयावरती हेच मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असेल की सर्व सुरक्षा रक्षकांना आपण आव्हान केलं होतं. काय आव्हान केलं होतं की विनंती अर्ज सुरक्षा रक्षक मंडळाला एक विनंती अर्ज करायचा आहे. विनंती अर्ज काय करायचा आहे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये? जो आपला uniform आहे तो आपला uniform आपल्याला शिवून व्यवस्थितरित्या भेटत नाही आहे, uniform मध्ये साम्यता नाही आहे, कलर uniform चा व्यवस्थित नाही आहे, आपलं आर्टिकल जे मिळतं ते आर्टिकलमध्ये आपल्याला साम्यता नाही आहे. आर्टिकल हे वेगवेगळ्या वेगवेगळ्या वेळेस मिळतं, कधी निळं कधी पिवळं लायनर मिळतं, सुपरवायझरचे स्टार जे आहेत ते मिळतच नाही आहेत. आस्थापनामध्ये सुपरवायझरचे स्टार वापरण्याकरता बोलतात, इथं असं काहीच साम्यता नाही आहे. बेल्ट आहेत, बेल्टमध्ये पण काय फरक आहेत काय, अशा बऱ्याचशाच गोष्टी आहेत शूजमध्ये. आणि हे सगळे काय आपण जे विषय आहे ते विनंती अर्ज आपण सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष यांच्याकडे करायचा आहे. तो विशेष तो अर्ज विनंती अर्ज कसा करायचा हे मी मागील व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की मेलद्वारे आपल्याला कुठं जायचं नाही, ज्यांना जाऊन प्रत्यक्षात तो विनंती अर्ज आपल्याला डिस्पॅचला देता येतं त्यांनी द्यायचं आहे. ज्यांना जाता येत नाही आहे त्यांनी बसल्या बसल्या आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी आपण मेलद्वारे करायचं आहे. ज्याला फॉर्मॅट पाहिजे असेल तर त्यांनी व्हॉट्सअपला आपल्याला हाय हाय म्हणून असं व्हॉट्स व्हॉट्सअपला टाका, मला माझा व्हॉट्सअप क्रमांकही त्याच्यामध्ये मी दिला आहे आणि त्यांना ते जो काही फॉर्मॅट आहे तो फॉर्मॅटसुद्धा मी पाठवला आहे. त्या फॉर्मॅटमध्ये आपलं फक्त नाव, रजिस्ट्रेशन नंबर, आस्थापना तुमची कोणती असेल ते त्याच्यामध्ये नमूद करायचं आहे. आस्थापना नमूद नाही केली, ज्यांना करायचं नसेल त्यांना काही आवश्यकता नाही, परंतु सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तुम्ही कार्यरत आहात ना, आहात ना कार्यरत, मग ते करायचं आहे. असे किती सुरक्षा रक्षकांनी केले, भरपूरशा सुरक्षा रक्षकांनी केले, परंतु जी अपेक्षा होती, माझी जी अपेक्षा होती याच्यामध्ये ना मी बोलता बोलता विसरूनच गेलो. <laughs> महाराष्ट्रामधले आपले जे सुरक्षा रक्षक बंधू आहेत, नाशिकमधून आहेत, धुळे औरंगाबाद जिल्ह्यामधून, पुणेमधून आहेत, सांगली सातारा कोल्हामधून आहेत, कोल्हापूरमधून आहेत, आणि त्यांनीसुद्धा फोन केला आणि विचारलं की साहेब आम्हाला पण ह्या मेल I डीवरती मेल करायचे आहेत का?
तर मी म्हटलं बाबा तुम्ही कुठून बोलता? तर ते बोलले साहेब आम्ही पुण्यामधून बोलतो आहे. तर म्हटलं नाही आहे, तुम्ही पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाला विनंती अर्ज करायचा आहे. जे तुम्ही रायगड जिल्ह्यामध्ये असाल तर रायगड जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांना विनंती अर्ज करायचा आहे. जे तुमचे धुळे जिल्ह्यामधले असतील त्यांनी धुळे जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षक मंडळाला करायचं आहे. नाशिकमधले नाशिकमधल्याला करायचे आहेत. आणि मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांनी जी मेल I D मुंबईची आपली दिलेली आहे सानपाडा आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाची, त्याच्यावरती करायचं आहे. तर किती लोकांनी असे मेल केलेले आहेत ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो, कारण मी मला त्याचा काय मेल माहिती नाही आहे. मी साहेबांनासुद्धा विचारलं तर त्यांनीसुद्धा पाहिलं नाहीत आणि बरेचसेच असे सुरक्षा रक्षक आहेत की त्यांनी अजूनपर्यंत मेल केलेले नाही आहेत. त्यांनी करा. केल्यानंतर यावरती सुरक्षा रक्षक मंडळ आपल्याला काय रिप्लाय देते, मंडळ त्याच्यावरती काय विचारविनिमय करते की नाही करते हे आपल्यापर्यंत येईलच मित्रांनो, ते तुम्हाला मी सांगेनच. संघटना प्रतिनिधी याच्यामध्ये किती गांभीर्याने घेतलेले आहेत, संघटना प्रतिनिधींनी सुद्धा आपल्याला विचारणा केली आहे का की बाबा रे तुम्ही अशा अशा पद्धतीने केलेलं आहे, त्यांनी अध्यक्षांशी काय विचारविनिमय केलेत काय, काय चर्चा केली आहे का की बाबा अशा अशा प्रमाणामध्ये सुरक्षा रक्षक आहेत आणि त्यांची मागणी जी आहे ती या प्रकारे आहे आणि याच्यामध्ये काय तुम्ही विचारविनिमय केलेला आहेत, काय याच्यामध्ये तुम्ही बदल करणार आहात की नाही करणार आहात. कारण सुरक्षा रक्षक हा नीटनेटका दिसावा ही जी आपली अपेक्षा आहे ती त्या या ह्या जो काळ जो आहे ना आत्ता बदललेला काळ आहे, युग डिजिटलायझेशन झालेलं आहे, त्याच्याबरोबर आपल्यालासुद्धा राहायचं असेल तर आता तुम्ही पहा प्रायव्हेट सिक्युरिटीमध्ये जर पाहिलं तुम्ही ठेकेदारांच्याकडे काम करणारे सुरक्षा रक्षक त्यांचा uniform कसा आहे, एकदम जबरदस्त आहे ना. मग आपलासुद्धा असायला पाहिजे ना uniform हा चांगला आणि नीटनेटका, अतिशय चांगले. खूप सारे युनिफॉर्म्स असे आहेत की तुम्हाला येत्या काळामध्ये आता आस्थापनांची सुद्धा मागणी तशी आहे, आस्थापनांनासुद्धा तसे सुरक्षा रक्षक हवे, तसा uniform त्यांनासुद्धा हवा आहे. जो सुरक्षा रक्षक हा उठावदार दिसेल आणि वाटेल की बाबा हां या आस्थापनेचा हा सुरक्षा रक्षक काम करतोय, त्याचा छाप त्या येणाऱ्या सर्व काही लोकांच्यावरती पडेल असंच दिसलं पाहिजे. मग मी हा टायटल का ठेवला आहे? आता विषय तो आहे की हा विषय काय ठेवला आहे, तुम लढो हम कपडे भी नहीं संभालेंगे. आम्ही मित्रांनो काय करतो माहिती आहे का, आम्ही तिथेच चर्चा करतो. कुठे? चेंजिंग रूममध्ये. आमच्या चेंजिंग रूममध्ये खूप मोठी चर्चा असते मित्रांनो, काय विचारू नका, हे यांना काय केलं त्यानं काय केलं, परंतु करायचं काही नाही आहे. त्यांना साधा मी फॉर्मॅट पाठवला की हा फॉर्मॅट आहे, ह्याच्यामध्ये तुमचं नाव घ्या आणि तुमचा रजिस्ट्रेशन नंबर करा आणि तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळाला ह्या मेलद्वारे करा. त्यांनी मेलसुद्धा केलेला नाहीत मित्रांनो. अशांसाठी आहे तुम लढो हम कपडे भी नहीं संभालेंगे, म्हणजे आम्हाला काय कशाचं लेणं देणंच नाही आहे. असे कित्येक सुरक्षा रक्षक आहेत आपल्याकडे, नव्वद टक्के दहा टक्के लोकांनी फक्त आत्ता मेल केले असतील, बाकी नव्वद टक्के लोकांनी. मग नव्वद टक्के लोक आहेत कुठे? एवढंसुद्धा जर करत नसतील तर मित्रांनो जे दहा टक्के करतायत त्यांचं सळसळत नाही रक्त. यांना आता आम्ही पाहू, यांना काय सांगू आणि कसं सांगू यांना.
मग इतके वर्ष आंदोलनं उपोषण आपले फेल का जात आहेत? त्याचं कारण शोधलं पाहिजे. आम्ही फक्त बोलायचे बोलच बोलतोय, प्रत्यक्षामध्ये उतरायचं म्हणलं की आम्ही गडबडलो. आंदोलनं झाली ना, उपोषणं झाली ना, मग ते सक्सेसफुल का होत नाहीत? ह्याच्या पाठीमागचं कारण शोधलं पाहिजे ना आपल्याला. आमची उपस्थिती हे मूळ कारण आहे. त्याच्यानंतर आम्ही गनिम कावा नाही करत आहे, बऱ्याचशाच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आमचा संपर्क फक्त आंदोलन केलं आणि मॉब जमवला म्हणजे त्या आंदोलन सक्सेसफुल होतं असंही नाही आहे. आंदोलनं सक्सेसफुल झाले पाहिजेत. त्या जे काही संघटना असेल त्या संघटनेने विचार केला पाहिजे की आंदोलन करायचं म्हटलं तर त्याला सक्सेसफुल कसं करता येईल. एखादं आंदोलन उपोषण करायचं असेल तर त्याच्या पाठीमागं जर बॅकग्राऊंड आहे ते कसं काय करता येईल त्याच्यासाठी त्यासाठी सुरक्षा रक्षकांनी पुढाकार घेतला पाहिजे, पुढे आले पाहिजेत. फक्त असं म्हणून चालत नाही, तुम लढो हम कपडे भी संभालेंगे. आता सांभाळायला तर कोणीतरी यायला पाहिजे, यायला पाहिजे ना. लढणारे खूप आहेत हो, पण येणार कोण हा प्रश्न आहे. मग आम्हाला यायचं आहे की नाही यायचं हे कोणी विचार करायचा आहे? सुरक्षा रक्षकाने विचार करायचा आहे. सुरक्षा रक्षक कितपत विचार करतायत? तेवढ्या गोल मर्यादेमध्येच विचार करत आहेत. आम्ही जिथे आस्थापनेत काम करतो आणि आम्ही जिथे राहतो त्याच्यामध्येच आमचा विचार विनिमय चालू आहे. त्याच्या पलीकडे आमचा विचार विनिमय नाही. आम्ही कुणाशी चर्चाही करत नाही आणि आम्ही कुणाशी काही बोलतही नाही आहे. होईल जे सर्वांचं होईल तेच, असे जे विचार करतायत ना त्यांची विचारसरणी बदलण्यासाठी मित्रांनो मी धडपडतोय आणि तुम्हीही म्हणून जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत असे व्हिडिओ जे आहेत ते पाठवत जा. थोडंसं तरी त्यांच्या विचारामध्ये फरक पडला तर मित्रांनो, दहा सुरक्षा रक्षकांच्या विचारात जर फरक पडला तर खूप धन्य झाले आपण असे व्हिडिओ बनवतोय. एवढं जे कष्ट घेऊन या सर्व काही करतोय आपण त्याला सार्थकता येईल. ही सार्थकता येण्यासाठी आपल्याला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे मित्रांनो. जास्तीत जास्त लोकांना हे सांगायचं आहे. मी प्रत्येकाला मेसेज ज्या ज्यावेळेस मी मेसेज फॉरवर्ड करतो त्या त्यावेळेस त्याच्या खाली टॅग लिहून पाठवतो की हा जास्तीत जास्त सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत पोहोचवा. त्यांना जर काय समजत नसेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधा की तुम्हाला मेल करता येत नाही आहे, मंडळामध्ये अशा अशा गोष्टीची अडचण आहे, हा हा प्रॉब्लेम आहे, असे अनेकशे प्रॉब्लेम असू शकतात ना. प्रॉब्लेम येऊ शकतात, बऱ्याचशाच गोष्टी तुम्हाला समजत असतील नसतील, काही हरकत नाही मित्रांनो, कोणी आभाळातून शिकून आलेला नाही आहे. परंतु आपल्याला ह्या युगामध्ये आपल्याला त्याबरोबर जर चालायचं असेल, डिजिटलायझेशन राहायचं असेल तर आपल्याला मला ते माहीतच नाही आहे, अरे सगळं माहिती आहे आम्हाला, आमचे काय सुरक्षा रक्षक सांगू नका, ते असे पत्ते आणि काय असतं ना ते माहीर आहेत त्याच्यामध्ये, ड्रीम्स इलेव्हन आणि ते भरपूरसे असे काय जाऊ असो, तो त्यांचा प्रश्न आहे वैयक्तिक, त्याच्यामध्ये आपण काय बोलू शकत नाही. प्रत्येकाचं वैयक्तिक आयुष्य आहे, त्यानं कसं जगायचं आणि काय करायचं की आणखीन काय जुगार खेळायचं की नाही करायचं तर त्याचा प्रश्न आहे. परंतु आपल्यासाठी आपण जे काही करतोय हे सामूहिकदृष्ट्या दिसलं पाहिजे. ते दिसण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, प्रत्यक्षात पहिल्यांदा प्रत्येकाने उच उतरायचं आहे, यायचं आहे आणि म्हणूनच येण्याकरता आपण एकजुटीनं पहिलं राहिलं पाहिजे. पहिली पायरी जी आहे ती आपण पहिली पायरी चढतोय मित्रांनो. पहिली पायरी आपली काय आहे, ही आपण जो बाबासाहेबांनी सांगितले की कलम की ताकद जे आहे ते आपली ही कलम की ताकद आपण आत्ता दाखवतोय. याच्यामध्ये सुरक्षा रक्षक मंडळ काय विचारविनिमय करतोय पाहूया. आणि मग आपली पुढची टॅगलाईन असणार आहेत, बात मुलाकात जरूरत पडे तो लात. मित्रांनो, असंच आहे आपलं सर्व काही गोष्टी चालत राहणार आणि आता मागे हटायचं नाही आहे, मागे कुणीही बिलकुल हटायचं नाही आहे. आपण हा लढा चालतच राहायचा आहे, चालवतच ठेवायचा आहे. याकरता आपण सर्वांनी म्हणूनच एकत्रित यायचं आहे. जास्तीत जास्त लोकांनी ह्याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. सहभाग कोणाचा असायला पाहिजे? सुरक्षा रक्षकांचा असला पाहिजे. म्हणूनच मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुनश्च एक वेळ मी सर्वांना विनंती करतो की ज्या ज्या सुरक्षा रक्षकांना काही समजत नसेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधा. माझा संपर्क क्रमांक, व्हॉट्सअप क्रमांक हा डिस्क्रिप्शनमध्ये नेहमीच असतो. मेल I D आहे, त्याच्यामध्ये मेल पाठवला तरीसुद्धा चालेल. त्यांच्या ज्या काही अडचणी असतील ते मी अडचणी सोडवत राहीन. आत्ता बऱ्याचशाच प्रत्येक जिल्ह्यामधून फोन येत आहेत आणि मुंबईमधून फोन फोन येत आहेत की साहेब सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती कधी? आता हा भरती जो विषय आहे त्या भरतीच्या विषयावरती मी लवकरच व्हिडिओ आपल्यासमोर मी घेऊन येणार आहे. इत्थंभूत अशी माहिती त्याची देणार आहे. भरती कशा प्रकारे आणि काय आहे याविषयीसुद्धा माहिती जमल्यास जे काही तज्ज्ञ असतील त्यांनासुद्धा मी घेऊन येईन किंवा त्यांच्याकडून माहिती मी घेऊन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवीन. पुढील व्हिडिओ तोच असणार आहे आणि बऱ्याचशाच गोष्टी आहेत त्यासुद्धा तुमच्यासमोर मला ठेवायच्याच आहेत. आपल्या ज्या एक पाऊल आपण चाललो आहे त्याच्या पुढचे पाऊल कसं चालायचं आणि काय करायचं याच्याविषयीसुद्धा मी तुम्हाला कळवत राहीन. तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.